मंडळी, Gardening and Nature with Priya या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. इंडोर सिरीजच्या आजच्या तिसऱ्या भागामध्ये मी अशा एका झाडाबद्दल बोलणार आहे की जे एकदम सदाहरित असतं आणि हर्डी असतं, अनेक वर्ष जगू शकतं आणि ह्याला इनडायरेक्ट सूर्यप्रकाश लागतो, पण अगदी कमी उजेडाच्या खोलीपासून भरपूर उजेडाच्या खोलीमध्ये तुम्ही हे झाड ठेवू शकता. म्हणजे घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही हे झाड ठेवू शकता आणि लाईक ऑफिसच्या केबिनमध्ये, क्लिनिकमध्ये, घरात सोफ्याच्या शेजारी कुठेही ठेवू शकता. आणि ह्या झाडाची पानं छान हिरवीगार आणि त्याच्यावर अशी एक प्रकारचं वॅक्सी चकाकी असते, त्याच्यामुळे हे डेकोरेटिव्ह म्हणून पण झाड खूप छान आहे. त्याच्यानंतर इतर इंडोर झाडांप्रमाणे हे झाड पण ऑक्सिजन ऑक्सिजन रिलीज करतं आणि एक चांगलं एअर प्युरिफायर म्हणून ओळखलं जातं. आणि हो, आजकाल बरेच लोक काही कार्यक्रमांमध्ये एकमेकांना भेट देण्यासाठी वस्तू न वापरता झाडं देतात, तर हे झाड एक प्रकारचं छान गिफ्टिंग ऑप्शन आहे. जसं की आता हे मी एक छोटंसं झिझी प्लांट आणलेलं आहे जे मी कोणाला तरी गिफ्ट देणार आहे. तर ह्याची निगा कशी राखायची ह्याच्या आधी मी एक गमतीशीर आठवण सांगते. अनेक वर्षापूर्वी मला झिझी प्लांट नावाचं झाड असतं किंवा ते कसं दिसतं अजिबात काही माहिती नव्हतं. परंतु माझ्या ऑफिसमध्ये ऑफिसच्या एंट्रन्सच्या इथे दोन्ही बाजूला ही झाडं आठ दहा अशी लावलेली होती ओळीमध्ये ओळीनी आणि अशी दोन फूट उंच होती आणि अशी फांद्या एकदम नीटनेटक्या आणि पानं अशी छान हिरवीगार चकाकणारी. तर मला कळायचंच नाही की ही खरी झाडं आहेत का खोटी झाडं लावल्यात, नुसत्या फांद्या खोचल्यात. अनेक दिवस मी रोज जाता येता बघायची आणि एक दिवस बिल्डिंगमधनं बाहेर पडताना नर्सरीमध्ये लोक त्या झाडांना पाणी घालत होते. मग माझी खात्री पटली की नाही, खरंच खरी खरी झाडं आहेत. आणि मग मला काही वर्षांनी ह्याचं नाव कळलं. तर अशी ही सुंदर डेकोरेटिव्ह झाडं असतात. तर ह्या झाडाचं मूळ नाव आहे, म्हणायला जरा अवघड आहे, मी प्रयत्न करते, झॅमिकल्कस झॅमिफोलिया असं ह्याचं बॉटॅनिकल नाव आहे. तर हे म्हणायला नाव अवघड आहे म्हणून ह्याचा शॉर्ट फॉर्म त्यांनी झेड झेड प्लांट म्हणजे झिझी प्लांट असा केलाय. तर अमेरिकन इंग्लिशमध्ये झेडला झी म्हणतात म्हणून ह्याचं झिझी प्लांट असं म्हणतात. आणि मी असं वाचलंय की भारतामध्ये सुद्धा हे नर्सरीमध्ये झिझी प्लांट नावानेच ओळखलं जातं.
तर ह्या झाडाच्या दोन व्हरायटीज आहेत, एक हिरव्या पानांचं आणि एक एकदम काळ काळपट अशी पानं असतात, म्हणजे डार्क हिरवी काळपट अशी असतात, तर ते ब्लॅक झिझी प्लांट, अशा दोनच व्हरायटी असतात. आणि आता याची निगा कशी राखायची, तर आपले नेहमीचे मुद्दे, पहिलं म्हणजे उजेड. तर मी मगाशीच म्हणलं तसं हे झाड तुम्ही कमी उज कमी उजेडाच्या जागेपासून भरपूर उजेडाच्या जागेत कुठे ठेवू शकता, फक्त डायरेक्ट सूर्यप्रकाश ह्याच्यावर नको पडायला पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे पाणी. तर ह्या झाडांच्या मुळांशी रायझोम्स असतात, म्हणजे बटाट्याच्या आकाराचे रायझोम्स असतात, त्याच्यामध्ये हे झाड पाणी साठवून ठेवतो. त्यामुळे ह्यांना खूप दिवस पाणी नाही दिलं, दहा पंधरा दिवस पाणी नाही दिलं तरी चालतं, फक्त ओव्हर वॉटरिंग अजिबात करायचं नाही. आणि त्यामुळे ती माती, कुंडीतली माती पूर्णपणे कोरडी झाली की मगच पाणी घालायचं. आता तिसरा मुद्दा ह्याला खत. तर ह्याला साधारण ह्याच्या वाढीच्या वेळेला, उन्हाळ्यामध्ये, स्प्रिंगमध्ये वाढीच्या वेळेला जे इतर इंडोर प्लांट्सला जे आपण खत देतो तेच खत घालायचं महिन्यातनं एकदा वगैरे.
चौथा मुद्दा माती.
अशी माती पाहिजे की ज्या ज्याच्यातून पाण्याचा निचरा एकदम व्यवस्थित होईल. त्याच्यामुळे आपली नर्सरीमध्ये मिळणारी रेग्युलर माती आणि वाळू वाळू किंवा परलाईट ह्याचं असं समप्रमाणात मिश्रण करायचं आणि ती माती ह्या झाडांना घालायची, म्हणजे रिपॉटिंगच्या वेळेला.
पाचवा मुद्दा म्हणजे रिपॉटिंग.
तर खरं सांगायला गेलं ना तर हे झाड अनेक वर्ष एकाच कुंडीत राहू शकतं, सारखं सारखं कुंड्या बदलायची काही गरज नसते. ॲटलिस्ट मला वाटतं तीन चार वर्ष तरी राहू शकतं. पण जर का त्या कुंडीच्या ड्रेनेज होल्समधून मुळं बाहेर यायला लागली किंवा त्या कुंडीमध्ये फांद्यांची खूपच गर्दी झाली तर मग रिपॉटिंग करायचं आणि नेहमीप्रमाणे ते कुंडीतून रोप काढायचं, त्याची मुळं ते रायझोम्स वेगळे करायचे आणि मगाशी सांगितलेलं जसं मातीचं मिश्रण होतं तसं घेऊन ड्रेनेज होल्स असलेल्या कुंडीमध्ये ती रोपं मोकळी सेपरेट करायची. आणि दुसरा एक प्रॉपगेशनचा प्रकार आहे, तो तुम्ही करायची गरज नाही, मी सहज प्रयोग म्हणून केलाय. तर फांद्यांची पानं तोडायची आणि ती थोडे दिवस म्हणजे साधारण एक दोन महिने पाण्यामध्ये ठेवायची आणि त्याचं दर आठवड्याला पाणी बदलायचं आणि मग त्याला छोटी छोटी मुळं फुटायला लागतात आणि मग ती मुळं फुटली की मग अशी कुंडीत लावायची. तर मी आता हा प्रयोग केला, आत्ताच एक दोन आठवड्यापूर्वी मी त्याला छोटी मुळं आल्यावर कुंडीमध्ये लावली आहेत. तर बघू, असं म्हणतात की ती पानं ही पानं पिवळी पडतात आणि त्याच्या कडेहून त्या मुळापासून नवीन शूट्स येतात. तर मे बी पुढच्या एखाद्या पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी त्याला काही आले शूट्स तर अपडेट देईन तुम्हाला. ह्याची वाढ खूपच हळू होते आणि पण जर काही पानं चांगली हिरवीगार असतील आणि असं सशक्त झाड दिसत असेल तर काही काळजी करायची गरज नाही.
एक गोष्ट सांगायची राहिली की.
त्या पानां पानांना अशी वॅक्सी असतात, त्याच्या चकाकी असते, त्याच्यामुळे त्याच्यावर धूळ चढते सारखी आणि मग त्यामुळे आपलं साधं कापड घ्यायचं, ओलं करायचं आणि ते पानं पुसायची, म्हणजे ती धूळ काढून टाकली की फोटोसिंथेसिस पण चांगलं होईल आणि त्या झाडाची वाढ चांगली होईल. त्यामुळे असं म्हणतात की हे झाड तुम्ही जितकं इग्नोर कराल ना तितकं ते चांगलं राहतं आणि चांगली त्याची वाढ होते. तर अशी होती ही झिझी प्लांट बद्दलची माहिती. आशा करते की तुम्हाला ही माहिती उपयोगी पडेल आणि तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी तुम्ही नक्की झिझी प्लांट घेऊन याल. आणि तुम्हाला काही शंका असतील तर मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आणि पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोवर काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.